नमस्कार या मित्रांनो, कोण कोण लाईव्ह आहे? झालं का जेवण तुमचं? मी आज सकाळीच आले माझ्या स तिकडनं अकोल्यावरून पुण्याला. आज सकाळीच आले मी. या लाईव्ह. काल आम्ही गेलतो अमरावतीच्या तिथंच आहे गुणवंत बाबा म्हणून लाखनवाडीला. गुणवंत बाबाचं दर्शन वगैरे घेतलं. काल सकाळी आम्ही चार वाजता गेलो, निघलो घराच्या बाहेर. किती चार साडेचार वाजले होते. तिथं आम्ही पोचलो सात वाजता, सात आठ वाजता, साडेसातला पोचलो होते. मग आलो तर पटापटा बॅग वगैरे पॅकिंग केली. बॅग हे ते पॅकिंग करून साडेआठ वाजता आम्ही तिथं ट्रॅव्हल्सवर आलो. तिथं बस स्टँडवर तिथं आलो. साडेआठचे तिकीट होतं. पटकन आ तिकडनं आलो. सकाळी नाही तिकीट काढलं जमलं. साडेतीन वाजता आल्यावर मग मग मम्मीने सांगितलं मामाला तिकीट काढून या. मामा पटकन जाऊन तिकीट काढून आले. साडेआठचं तिकीट होतं. साडेआठ वाजता आम्ही बसलो. सकाळी इथं पोचलो आठ वाजता. नाही, पूर्ण बारा तास लागले आम्हाला यायला. तिकडनं आल्यावर झोपलो थोडं, उठलो, मग मम्मीकडे गेलो, जेवण वगैरे केलं. आता नैतिकला घेऊन गार्डनमध्ये गेलतो. त्याला काय नाही, त्याला तिकडं पण त्याला आणि इथं म्हणजे तिकडं आम्ही पहिल्यांदाच म्हणजे ह्याच्या आधी पण गेलतो, पण तो जसं त्याला कळते तसं आम्ही आज ह्या वेळेस पहिल्यांदाच गेलतो ना. खूप खेळला. आम्हाला वाटलं खेळणार नाही, रडन, पण लय मस्ती केली. त्याला तिथं खूप छान वाटलं एकदम. मम्मी खूप रडली आता नाही का तर मम्मीचे वडील आहेत, म्हणजे वय झाले आणि त्यांनाच आम्ही बघायला गेलतो ना खास म्हणलं तर त्यांनाच बघायला गेलतो.
हो.
म्हणून आता ते पण रडले. व्हिडिओ मला काढलाच जमले नाही, नाही तर मी पोस्ट केली असती.
हो.
मम्मी रडली, ते माझे आजोबा रडले. वाईट वाटलं त्यांना, मम्मीला वाईट वाटत होतं. तेच म्हणत होते माझे आजोबा नाही का, म्हणजे दुखते ना त्यांचं, असं राहून राहून दुखतं, त्यांचं खूप वय झालेलं आहे तर दुखतं. तर ते म्हणले मला भेटून जा, एकदा बघून जा, म्हणून गेलते. आणि नैतिकला पण बघायचं होतं ना त्यांना, नैतिकला पण बघायचं होतं म्हणून आम्ही मम्मी संग गेलो. म्हणलं मग नैतिकला पण बघणं होईल आणि आम्हाला पण नाही का आजोबाला इथे बघणं होईल म्हणून.
जाऊन आलो. देवाचं दर्शन पण घेतलं गुणवंत बाबाचं. माझा आवाज वगैरे नीट येतोय का तुम्हाला? का तर नेटवर्क थोडंसं आहे बरोबर, पण समजत नाही ना कधी कधी लाईव्ह आल्यावर. जेवण वगैरे झालं तुमचं? कसे सगळे मस्त मजेत आहेत ना? नाही ते खाई तिकडे खेळतोय त्याच्या बाप्पा बरोबर. आज केलता मावशीने फोन, त्यांना काही करमत नव्हतं काही नव्हतं. सकाळीच केलता मावशीने फोन. माझं डोकं असं आत्ता पण बसलं ना तर असं फिरल्यासारखं होतं, असं वाटतं आत्ता पण गा नाही का मी गाडीतच बसले का. तर आम्ही परवा रात्रभर पूर्ण जागीच होतो. नैतिकसुद्धा जागे होता. नैतिक आम्ही झोपलो नाही. दोन वाजता आम्ही उठलो, म्हणजे झोपलोच नाही. दोन वाजता आम्ही बोलतच बसलो होतो, गप्पा इथे चाललेल्या. मग दोन वाजता त्या सगळ्यांनी तयारी केली, आंघोळ वगैरे केली परवा, म्हणजे मंगळवारी रात्री आंघोळ वगैरे सगळं करून साडे किती चार वाजता आमचं सगळं आवरलं. साडेचारपर्यंत पूर्ण क्लिअर झालं. चहा वगैरे पिऊन साडेचारला आम्ही निघलो लाख लाखनवाडीला. अमरावतीच्या तिथं आहे गुरुवंत बाबा म्हणून मी बघा, तिथं गेलो होतो आम्ही. मग तिथं दर्शन वगैरे केलं. तिथनं आम्ही तिथं पण नीट रात्रभर झोप नाही. तिथून मग साडेतीन चारला आलो. मग आमचं बॅग वगैरे पॅकिंग हे ते करायचं. मग ते बॅग हे ते पॅकिंग हे ते करून आणि सहा सात वाजले. मग माझे ते आजोबाई चुलत नाही, हां चुलत आजोबा आहेत, म्हणजे माझ्या आजोबाचे भाऊ. मग त्यांनी तिकडं जेवण करायला बोलवलं. काल दोन दिवस बोलवलं होतं, सोमवारी पण आणि मंगळवारी पण. मग तिथं त्यांनी साडेसात वाजता आम्ही तिथं गेलो जेवण करायला.
हो इकडे. हा ये इकडं.
पटकन जेवण वगैरे केलं. आठ वाजता आम्ही आमच्या घरी आलो आणि सव्वा आठ वाजता सगळ्याला भेटून वगैरे साडेआठला तिथं ट्रॅव्हल्सच्या तिथं गेलो.
हो हो.
साडेआठ वाजता ट्रॅव्हल्समध्ये भेटली आम्हाला बरोबर. आणि तिथनं किती पंधरा वीस मिनिटांनी ट्रॅव्हल्स सुरू झाली, म्हणजे आ पुण्याला निघायला. मग इथं आलो होतो आम्ही बरोबर आठ वाजता. रात्री नऊ वाजता बसलो, म्हणजे साडेआठला बसलो इथं नऊ वाजता, इथं सकाळी आठ वाजता आलो होतो. आता बघू कधी जाणं होते कधी नाही. खूप लांब आहे, इतकं लांब आहे ना, बारा तास लागले तर म्हणजे हेच आहे, भीती वाटते गाडीची. आणि मला तर गाडीत आता लांब जायचं म्हणलं ना तर मला गाडीने भीती वाटते. मला एकतर जाऊ नाही वाटत. आणि ते इतकं लांब आहे, खूप लांब आहे खूप.
खूप लांब आहे इकडं.
जास्त
अकोल्या म्हणल्यावर लय लांब आहे ना, बारा तास लागतात. आता ते काय असलं तरच आम्ही जातो, म्हणजे कोणाचं लग्न हे ते असलं तरच आम्ही जातो. असं कधी नाही गेलो. दोन तीन वेळा असं आधीमध्ये एकदम म्हणजे अर्जंट असं असं भेटायचं असं गेलो, नाही तर नाही. पैसे कट होते, मग रूम भाडं द्यायला आम्हाला अडचण होती ना. रूम भाडं प्लस पेट्रोलचं पण आहे. अजून खूप म्हणजे रूम भाडं, पेट्रोल, लाईट बिल पण आहे आणि अजून असं छोटे मोठे कोणते गोष्टी असतात, काय घ्यायचं असलं, दवाखाना असला काय, म्हणून मग नाही जमत. नाही तर तिकडं करमत म्हणजे करमतं, खूप छान वाटतं तिकडं. नैतिकला पण आम्हाला वाटलं नैतिक तर रडन, पण नैतिकला तर खूप छान वाटलं. नाही नैतिक तर इतका खेळत होता इतका लय.
गेला मग.
गेला किती तर तो दहा पंधरा मिनटं फक्त सगळ्यांकडे बघितलं त्यांनी, कुणाकडे नाही गेला. आणि दहा पंधरा मिनटानंतर जी म्हणजे खेळायला लागला, माझ्या आजोबाकडे गेला, मग माझ्या सासऱ्यांकडे गेला, मग सगळ्यांकडंच. मग झालं त्या धिंगाणाच सुरू झाला. आणि मी तर म्हणले एक दोन दिवस कुणाकडे जाणारच नाही, पण तो नाही, सगळ्यांकडे गेला हसून खेळून एकदम. त्याला इतकं येडं केलं, एक तर त्याचं बोलणं काही कुणाला कळत नाही आणि तो बोलून काय बोलत होता तेच काय माहीत नाही. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. लाईव्ह येते त्याला पण लाईक करत जा, मी व्हिडिओ पोस्ट केली त्याला पण लाईक करत जा. माझं म्हणजे लाईव्ह का येते, माझा प्रॉब्लेम हा आहे की माझी म्हणजे फोन माझा बरोबर नाही आहे, मेमरी पण फुल होती. किती काय सगळं डिलीट केलं तरी पण मेमरी माझी फुलच असते. मग मला व्हिडिओ शूट करायला जमतच नाही, का तर मेमरीच फुल असते, व्हिडिओ ते शूट करणं होतच नाही. आता लाखनवाडीला गेलोत मी, उद्या व्हिडिओ पोस्ट करल. जेवढं म्हणजे जेवढं जेवढं माझ्याच्याने झालं शूट करणं, ते व्हिडिओ काढली तेवढं मी नाही का एडिट ते करून व्हिडिओ पोस्ट करल. का तर ह्या स्टोरेज फुल होती ना, म्हणून मला मग जमतच नाही. आता जेवढं मी काढलेलं आहे तेवढं मी व्हिडिओ पोस्ट करेन, बघन किती काढले काय, आणि मग व्हिडिओ पोस्ट करेन. कॅमेरा ऑन केला की तिथं मेमरी फुल होती, स्टोरेज फुल, स्टोरेज फुल. मग डिलीट काय पण केलं, ॲप डिलीट केले, व्हिडिओ केले, काय केलं तरी पण मेमरी काय रिकामी होत नाही. मग जेवढं थोडंसं काही डिलीट झालेलं असणार तेवढंच ते व्हिडिओ निघतो, एक मिनटाचा, दोन मिनटाचा. म्हणून मी लाईव्ह येते आणि लाईव्ह येऊन सांगते, का तर मला व्हिडिओ काढायला जमत नाही. जमतं असं काय नाही, पण माझा मोबाईल खराब आहे थोडासा म्हणून.
मेमरी पण सारखं फुल होती. म्हणून असं वाटतं ते व्हिडिओ येते काढून पोस्ट करूस तर ते कुठं दोन दिवस तीन दिवस वाट बघायची, थोडं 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 थोडं. म्हणून आपलं लाईव्ह येऊन सगळं सांगितलं, बोललं डायरेक्ट, तर काही नाही. काल पाऊस पडला तिकडं अकोल्यात आहे ना सुदेश?
हम्म.
आम्ही इकडनं जाताना पाऊस पडला, इतका पडला पुण्यामध्ये, इथं वडगाव शिरीत खूप पडला, गारा पण पडल्या गारा. आम्ही इकडनं जाताना बहिणीला फोन केला तर ते म्हणले पाऊस पण पडला इथं खूप. आणि तिकडनं येताना अकोल्यामध्ये पाऊस होता, इतका नाही पडला, चार साडेतीन चार वाजता पडला. आम्ही घरी म्हणजे घरी असं दारात आलो होतो आणि तेव्हाच पाऊस पडला.
काय घे.
आता इथं खूप, तिकडं तर खूपच हे, पुण्यापेक्षा अकोल्यात तर लय ऊन आहे. पण वाटलं नाही तिथं झाड येते मस्त सावली होती ना, तर वाटलं नाही काही. इथं पण आहे, इथं लय ऊन आहे, गरम होते लय. आबाळ आबाळ आहे, वातावरण आहे असं थोडं आबाळ, पण पाऊस नाही पडला. तवाच पडला, आम्ही जाताना ना तवाच दोन तीन दिवस पडला. खूप ठिकाणी पडला वाटतं पाऊस. चला आता भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, माझे व्हिडिओ बघत जा. धन्यवाद, बाय.